चाळीसगावची मोठी बातमी. चाळीसगावच्या जनतेने पुन्हा एकदा आपला विश्वास दाखवत आमदार मंगेश दादा चव्हाण यांना दुसऱ्यांदा विजय मिळवून दिला आहे. त्यांच्या नेतृत्वाखालील विकासकामाची गती कायम असून जनतेच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर मेल नदीवरील नवीन पुलांच्या बांधकाम सुरुवात झाली आहे. नवीन पुलांच्या कामाला सुरुवात झाल्याने स्थानिक नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. त्यांना आमदार मंगेश दादा चव्हाण यांचे आभार मानले आणि त्यांचे कार्यक्षम नेतृत्वावर विश्वास व्यक्त केला. या पुलासाठी राज्य सरकारकडून विशेष निधी मंजूर करण्यात आला आहे. बांधकाम लवकरात लवकर पूर्ण करून नागरिकांच्या सेवेसाठी खुला करण्याचे उद्दिष्ट प्रशासनाने ठेवले आहे. आमदार मंगेश दादा चव्हाण यांच्या दुसऱ्या कार्यकाळाची ही सुरुवात असून त्यांच्या पुढील प्रवास चाळीसगावांच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. प्रकल्पाचे काम जलद गतीने सुरू असून लवकरच पूर्ण होईल असा विश्वास प्रशासनाने व्यक्त केला आहे. यावेळी स्थानिक नागरिकांनी आमदार चव्हाण यांचे आभार मानले आणि या पुलामुळे त्यांच्या जीवनात होणाऱ्या सकारात्मक बदलांबाबत आनंद व्यक्त केला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रासोबत शेअर जरूर करा आणि पाहत रहा Damdaar India news.